जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा. आज दुपारी 12 वाजून 34 मिनिटानंतर कोजागिरी पौर्णिमेची सुरुवात होणार आहे आणि उद्या 9 वाजून 17 मिनिटांनी पौर्णिमेची समाप्ती होणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला श्रीगजानन महाराजांची पूजा करायची आहे, काही सेवा करायची आहे. त्यासोबतच आजचा जो चंद्र असतो तो 16 कलांनी युक्त असतो, त्यामुळे आज आपण चंद्राची पूजा देखील करायला हवी, चंद्राला अर्घ द्यायला हवा. तर त्यासोबतच आज माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. माता लक्ष्मीचं प्रागट्य आजच्या दिवशी झालं होतं, म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जेव्हा समुद्रमंथन झालं होतं त्यावेळी माता लक्ष्मी ही प्रगटली होती. कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र हा 16 कलांनी युक्त असतो, त्याच्या किरणामध्ये अमृत वर्षाव करण्याची शक्ती असते. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण दूध आटवतो आणि ते चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवून आपण त्याचं प्राशन करतो. त्यासोबतच माता लक्ष्मीची पूजा देखील आज केली जाते. आपल्याला सायंकाळच्या वेळी काही कामे आवर्जून करायची आहेत. त्यातलं सगळ्यात पहिलं काम म्हणजे आज सायंकाळच्या वेळी आपला उंबरठा हा स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर बाहेर तुम्ही स्वस्तिक काढा, चौमुखी दिवा लावा. माता लक्ष्मीच्या आगमनार्थ माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा, त्यासाठी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी तुम्ही चौमुखी दिवा लावा. अगोदर खाली स्वस्तिक, बाहेरची जागा अगोदर पुसून घ्या, त्या खाली स्वस्तिक काढा हळदी कुंकवाने आणि त्यानंतर चौमुखी दिवा लावा माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी. त्यानंतर आपलं जे देवघर असते तिथे देखील तुम्ही एक स्वस्तिक काढा. तर आजच्या दिवशी आपण जी काही सेवा करू किंवा आजच्या दिवशी आपण जे काही वाचन करू किंवा जो मंत्र जाप करू तो सिद्ध होतो, एवढी शक्ती कोजागिरी पौर्णिमेमध्ये असते. त्यामुळे आज श्रीगजानन महाराजांचं स्तोत्राचं वाचन करावं, बावन्नीचं वाचन करावं किंवा गुरुमंत्र कुणी घेतला असेल तर तुम्ही आवर्जून गुरुमंत्राच्या 11 माळी घ्या <clears throat> किंवा 21 माळी घ्या किंवा 5 माळी घ्या, 7 माळी घ्या, तुमच्याकडून जसं होईल तसं घ्या. किंवा गणगणगणात बोते या महाराजांच्या मंत्राचा तुम्ही 11 माळी, 21 माळी किंवा 5 माळी किंवा 7 माळी तुम्ही नामजप घेऊ शकता. सायंकाळच्या वेळी तुम्ही घ्या किंवा मग रात्री तुम्ही 9-10 वाजेपासून जरी सुरुवात केली तरी सुद्धा तुमचं 12 वाजेपर्यंत होऊन जाईल. आवर्जून गुरुमंत्र किंवा कुठल्याही मंत्राचा जप जर का केला तर तो सिद्धीला जातो, त्यामध्ये सिद्धी प्राप्त होते. तर गजानन महाराजांची पूजा कशी करायची आहे ते मी तुम्हाला खास प्रकर्षाने सांगणार होती की आज श्रीगजानन महाराजांची पूजा कशी करावी. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण दूध आटवतो, ते देखील श्वेत असते म्हणजे पांढरं असते. त्याचप्रमाणे आज श्रीगजानन महाराजांची सायंकाळच्या वेळी तुम्ही आवर्जून पूजा करा. आजच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा ही केली जाते, परंतु जरी आपण महाराजांची पूजा केली, सेवा केली तर महाराजांची जो व्यक्ती सेवा करेल, पूजा करेल, भक्ती करेल त्याच्या घरामध्ये आपसुकच लक्ष्मीचं प्रागट्य होणार आहे. लक्ष्मी त्या घरामध्ये चिरकाली टिकणार आहे. त्यामुळे त्या लक्ष्मीच्या सोबत आपण गुरूंची देखील सेवा करावी. श्रीगजानन महाराजांना तुम्ही श्वेत फुलं अर्पण करा. श्वेत म्हणजे पांढरे फुलं तुम्ही अर्पण करा. मोगऱ्याचं फूल असेल किंवा जे <clears throat> आता त्याला आपण शेवंती म्हणतो, ते व्हाईट कलरचे येतात, ते देखील तुम्ही श्री गजानन महाराजांना अर्पण करू शकता. महाराजांचं अष्टक वाचा, महाराजांची बावन्नी वाचा, स्तोत्र घ्या, महाराजांचा गणगण गणात बोलते या मंत्राचा जप करा किंवा ओम श्री गजाननाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. कुठलाही जो मंत्र तुम्हाला महाराजांचा आवडेल त्या मंत्राचा तुम्ही जप करा. त्यासोबतच महाराजांची जी सेवा आवडेल, तुम्हाला गजानन विजय ग्रंथ वाचायचा असेल, त्यातला एक अध्याय घ्यायचा असेल, तो देखील तुम्ही आवर्जून घ्या. स्तोत्र, मंत्र जे जे शक्य होऊ शकत असेल ते ते तुम्ही आवर्जून घ्या. कारण की आजच्या दिवशी केलेला मंत्रजाप असो किंवा जे काही आपलं आध्यात्मिक कार्य असो ते सिद्धीला जाते. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व खूप आहे. पौर्णिमेच्या दिवशीचं कृष्ण रासलीला देखील खूप महत्त्वाची आहे. आजच्या दिवशी कृष्ण हे त्यांचा रास करतात, म्हणजे तसं तर ते नेहमी करता रास करतात, परंतु आज कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कृष्णाचा रास हा अत्यंत खास असतो. तर सांगायचं एवढंच होतं की आज तुम्ही बाहेर चौमुखी दिवा लावा, स्वस्तिक काढा, माता लक्ष्मीचं पूजन करा, माता लक्ष्मीच्या सोबत श्री गजानन महाराजांची पूजा करा, त्यांचा मंत्र जप करा, त्यांना श्वेत फुलं अर्पण करा, त्यांची आरती करा. त्यासोबतच आजच्या दिवशी चंद्राला अर्घ देणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये अक्षदा म्हणजेच तांदूळ टाका, फूल टाका, हळदी कुंकू टाका, थोडीशी साखर टाका आणि ते जे पाणी आहे ते चंद्राला अर्पण करायचं आहे. ते जे पाणी आहे ते चंद्राला अर्पण करायचं आहे, म्हणजे ते चंद्राला आपल्याला त्याचा अर्घ द्यायचा आहे. असं केल्यामुळे कुंडलीतील चंद्र देखील बळकट होतो. त्यामुळे आज चंद्राला अर्घ देखील द्यावा, कारण की आज कोजागिरी पौर्णिमेचा जो चंद्र आहे तो 16 कलांनी युक्त असतो आणि त्याच्या किरणामध्ये अमृत समान त्याचे किरण असतात, अमृत समान त्याच्या किरणामध्ये शक्ती असते. त्यामुळे आज चंद्राची पूजा करावी आणि त्यासोबतच आपण जे दूध आटवतो त्यामध्ये चंद्र बघून तो नैवेद्य ग्रहण करावा. असं दूध पिण्याला एवढं महत्त्व काय आहे, कारण की या दुधामध्ये एक अमृत समान शक्ती येते, या दुधामध्ये अमृत समान ते दूध होते. त्यामुळे आज दूध प्यावं. प्रत्येकाने आजच्या दिवशी थोडं जागरण करावं, माता लक्ष्मीची त्यासोबतच आपल्या गुरूंची सेवा भक्ती करावी. कोजागिरीचं दूध यासाठी पिलं जाते की निरोगी काया मिळते, निरोगी आयुष्य मिळते. त्यामुळे प्रत्येकाने आज जागरण करावं, दूध आटवावं, माता लक्ष्मीची आपल्या गुरूंची सेवा करावी आणि कोजागिरीचं दूध पिण्याचा आनंद घ्यावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.